रस्त्याचं भूमिपूजन झालंय, काय सांगताल? आज भरपूर दिवसाची नागरिकांची मागणी होती, आज अखेर रस्त्याचं भूमिपूजन झालं.
गेले अनेक दिवस लोकांची मागणी होती हा रस्ता झाला पाहिजे, म्हणून आम्ही सर्वजण या ठिकाणी गेली सहा महिन्यापूर्वी इलेक्शन झालं आणि इलेक्शनमध्ये तुम्ही सर्वांनी आम्हाला संधी दिल्यानंतर मी ग्रामस्थांच्या मागणीनुसार आम्ही या रस्त्याचं काम हाती घेतलं होतं. मागच्या काळात बजेटमध्ये पैसे आम्ही टाकायचा प्रयत्न केला, परंतु काही अडचणी आल्या म्हणून आम्ही पी एम आर डीमधून हा रस्ता सुचवला आणि नामदार राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे नेते अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी सूचना केल्यानंतर या रस्त्याला पी एम आर डीमधून निधी मंजूर झाला आहे. त्याचे काल वर्क ऑर्डर झाल्यानंतर आज आम्ही भूमिपूजनाला आलो.
भोर तालुक्यातील बनेश्वर मंदिर ते बनेश्वर फाटा एजीएम शहाण्णव रस्त्याचे काँक्रिटीकरण करणे. अ, प्रशासकीय मान्यता दोन चौऱ्याण्णव छत्तीस चारशे पस्तीस, तांत्रिक मान्यता दोन एक्केचाळीस चाळीस चारशे सत्तावन्न. कामाचा वाव, रस्त्याची एकूण लांबी सातशे पन्नास अ, मीटर, कॉन्क्रीट धावपट्टी रुंदी साडेपाच मीटर, नदीकडील बाजू संरक्षक भिंत बांधणे दोनशे पन्नास मीटर, पाईप मोऱ्या व युटिलिटीसाठी पाईप टाकणे आणि संकीर्ण बाबी बोर्ड पेंट.
मागे ये की जरा, मागे मागे थोडं.
ठेकेदाराचे नाव श्री एस सी कटारिया, पुणे. स्वीकृत निविदा रक्कम एक लाख एक कोटी नव्वद लाख तेरा हजार सहाशे त्रेपन्न, एकवीस पॉईंट सत्तर टक्के कमी दराने. कामात कार्यारंभ आदेश तेरा सहा दोन हजार पंचवीस, मुदत दहा महिने आणि दोषदायुक्त डी एल पी पिरियड एकशे वीस महिने म्हणजे दहा वर्ष, काम अंतिम झाल्यानंतर.
कधी चालू होणार, काय माहिती थोडीशी द्या, थोडीशी माहिती द्या, शिफारस कसं काय ते द्या.
बोला. आज या ठिकाणी बनेश्वर मंदिर ते नसरापूर या जोड रस्त्याचं भूमिपूजन होत असताना खरं तर गेले अनेक दिवस आपण पाहतोय बनेश्वर या ठिकाणी हे तीर्थक्षेत्र आहे. अनेक भाविक येत असतात आणि आल्यानंतर अनेक भाविकांना रस्ता खराब असल्यामुळे अनेक अडचणींना सामोरं जावं लागत होतं. म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी गेले अनेक दिवस याचा पाठपुरावा करत होतो की पी एम आर डीतनं हा रस्ता घ्यायचा आणि मग मधल्या काळात आपण या बनेश्वर मंदिराचा विकास आराखड्याला मंजुरी दिली. त्यात सुद्धा आपण तो शंभर कोटी रुपयाचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. त्यामध्ये भक्तनिवास आहे, रस्ते आहेत, ड्रेनेजचं काम होतं, असे अनेक विकास काम होतं, वस्ती आहे, भक्तनिवास सुद्धा आहे. हे कामं होत असताना अनेक दिवस लोकांची मागणी होती की हा रस्ता पहिला झाला पाहिजे आणि त्याला मंजुरी मिळवण्यासाठी आपण नामदार अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी पी एम आर डीला सूचना केल्या आणि संबंधित रस्ता लवकरात लवकर झाला पाहिजे म्हणून आदेश दिल्यानंतर त्याचं एस्टिमेट झालं. काल वर्क ऑर्डर मिळाली आणि वर्क ऑर्डर घेऊन आम्ही भूमिपूजनाला आलोय. पाहुणे तुम्ही म्हणत होते तुम्ही या भूमिपूजन करा, परंतु आम्ही ठरवतो जोपर्यंत वर्क ऑर्डर हातात मिळत नाही तोपर्यंत या ठिकाणी जायचं नाही. कारण की कुठलाही फक्त फोटो काढायचा आणि यायचं, मी हे केलं ते आम्हाला सांगायचं नव्हतं. तर प्रत्यक्ष येऊन कामाला सुरुवात झाली पाहिजे. आज शासकीय अधिकारी या ठिकाणी पी एम आर डीचे आलेले आहेत, त्यांनी आपल्याला वर्क ऑर्डरची कॉपी दिलेली आहे. तर संपूर्ण एस्टिमेट आहे या ठिकाणी, रस्त्याची काय बजेट आहे, कशा पद्धतीने होणार आहे आणि त्याची एकूण मेंटेनन्स जो करायचा आहे व काम पूर्ण झाल्यानंतर दहा वर्ष ठेकेदाराकडे पूर्ण मेंटेनन्सची जबाबदारी आहे. म्हणजे वर्ष एक वर्षात रस्ता होईल दहा महिन्यात आणि तिथून पुढे दहा वर्षे त्या रस्त्याचा कुठला खडाही हलणार नाही, अशी या ठिकाणी मी पण ग्वाही देतो. आणि हे करत असताना भविष्यकाळात आपल्याला अनेक विकास कामं करायच्यात. नस हा विकास आराखडा सांगतो. या ठिकाणी आपण थोड्याच दिवसात जे विकास आराखड्याला जी मंजुरी मिळालेली आहे त्याचं सुद्धा एस्टिमेट करून भविष्यकाळात काय कामं घ्यायच्यात तुम्हाला पी एम आर डीच्या अधिकाऱ्यांना इथंच घेऊन येऊ, आपण इथंच बसून तुमच्या समक्ष जे आम्ही कामं घेतल्यात किंवा ह्या व्यतिरिक्त तुम्हाला काय आहेत कामं करायच्यात. आणि शेवट तुम्ही मंडळींना या ठिकाणी हे मंदिर सांभाळत असताना देव सर्व ट्रस्टची मंडळी आहेत, ग्रामस्थ आहे, ग्रामपंचायत आहे, यांच्या माध्यमातून एकत्र बसून त्याचं नियोजन करून आणि सामाजिक वन विभाग आहे यांच्या माध्यमातून सुद्धा आम्ही आत्ताच त्यांना फोन केला होता, त्यांच्या हद्दीतला रस्ता ते म्हणले आम्ही करून देतो. आणि भविष्यकाळात त्या वन विभागाच्या माध्यमातून सुद्धा या मंदिराचं आतला आराखडा आतला तो आराखडा आपण मंजूर करून घेऊ आणि अजून काय सुविधा देता येईल या सर्व एकत्र बसून नियोजन करू आणि असं चांगल्या पद्धतीचं काम आपण भविष्यकाळात करून घेऊ.
आतला आराखडा
आणि आता या कामाचं काम काही चालू करणार
वर्क ऑर्डर दिले आता बघूया ते पावसाच्या ह्याच्यावर.
पावसाचे एक दोन दिवस पाहूया, पण आता कॉन्क्रीट आहे तर काम करायला काय अडचण नाही, कारण की परत श्रावण महिना.
हां, मग पहिल्यांदा रिटेन संरक्षण वॉल, संरक्षण भिंतीचं काम पहिल्यांदा करून घ्यायचं.
हा ठीक नाही, उलट संरक्षण भिंत मागे राहू त्याला लागेल.
परत ते पाईप मोऱ्या टाकायला लागतील, परत
पाईप टाकून घ्या
आणि आधी
पाईप
ना, पाईप टाकून
पाईप
टाकून घ्यायचं.
घ्या,
मोऱ्यांची काम करा.
हा.
पाईप मुरं टाकून घ्या, कारण की आता श्रावण महिना येणार, श्रावण महिना त्याच्यातनं हे खड्डे जरी बुजले तरी काय
हा, मी तेच म्हणते.
नाही, त्याच्यावर आपण जी एस बी करून घ्यायचं.
आपण हा तोपर्यंत करून घ्या, म्हणजे
ते जी एस बी केला की गाड्या गोड्या
जीएसबी करून घ्या. हा, जीएसबी
लोकांची चांगली सोय होईल.
एवढी अडचण पडणार नाही आहे.
केलं तरी चालतंय, काय प्रॉब्लेम नाही.
या व्यतिरिक्त आपण गेले अनेक
पाईप मोऱ्यांची काम आधी.
हा, पाईप मोऱ्यांची कामं सर.
दिवस पाहतोय नसरापूर फाटा ते ब्रिज माळेगाव हा रस्ता वाहतूक कोंडी होती, लोकांना येण्या जाण्यासाठी अवघड पडत होतं आणि म्हणून आपण बरेच दिवस या रस्त्याला खरं तर ए डी पी मध्ये आपण घेतलेला आहे, परंतु भविष्यकाळात त्याला बजेटमध्ये मान्य मान्यता मिळेलच, परंतु तत्पूर्वी आपण हा रस्ता होत असताना वाइंडिंग करणं गरजेचं होतं. म्हणून स्ट्रीट लाईटचे जे पोल आहेत जे रस्त्यात मधीच आहेत ते साईडला घेतले पाहिजे म्हणून आम्ही प्रयत्न करत होतो. आणि मधल्या काळात डी पी डी सीचं सुद्धा आम्ही काम देत असताना आत्ताच आपण त्याला मंजुरी मिळवलेली आहे, जवळजवळ एक कोटी चव्वे पंचेचाळीस चव्वेचाळीस लाख रुपयाचं इस्टिमेट झालेलं आहे.
चव्वेचाळीस
त्याचीही वर्क ऑर्डर दोन दिवसात तुम्हाला देतो आणि तेही काम चांगल्या पद्धतीचं होईल, जेणेकरून संपूर्ण लाईट अंडरग्राऊंड झाल्यानंतर कुठेही लाईटचा पोल राहणार नाही, रस्त्याची रुंदी वाढेल. आणि भविष्यकाळात मला मग अशी निवेदन दिलं नसरापूर फाटा ते माळेगाव शिव शिवरस्ता, तर आम्ही तुम्हाला ग्वाही देतो, तुम्ही फक्त आता जे काही लोक मध्ये अडचण करत असेल त्यांनाही काहीतरी समजून सांगायचा आपण प्रयत्न करू, पण ह्याही रस्त्याचं रुंदीकरण थोड्या दिवसात आपण करू, त्यालाही मी निधी उपलब्ध करून देतो.
मालेगाव.
या व्यतिरिक्त आपला जो बायपासचा रस्ता आहे, मी अधिकाऱ्यांशी बोलत होतो, त्याला सुद्धा आपण भविष्यकाळात चांगल्या प्रकारचा निधी देऊन या नसरापूरची वाहतूक कोंडी तो फोडण्यासाठी आपण एकत्रित काम करू अशा ठिकाणी ग्वाही देतो. तुम्हालाही आमची विनंती आहे, पाहुणे, आता तुम्हीच मध्यस्थी आहात खरं तर. नामदेव भाऊ, तुम्ही पण चांगला विचार करा.
हो,
काम करणारी माणसं बघा. आपण मंदिरात बोलतोय, मंदिराचं आज चांगलं काम आहे.
सरपंच आणि बाकीच्या.
तुमच्या सर्व ग्रामपंचायतीचा बॉडी आहे, बॉडीला माझी विनंती आहे, तुम्ही फक्त आम्हाला एकदा साथ द्या. तुमच्या नसरापूरचा कायापालट करून दाखवणार पाच वर्षातच. आमची पण तुम्हाला ग्वाही आहे, पन्नास वर्षात झालं ना तेव्हा तुम्हाला पाच वर्षात करून देतो, पण तुम्ही आमच्या लोकांना साथ द्या, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि या रस्त्याचं भूमिपूजन रणजित दादा, अध्यक्ष, सर्व ट्रस्टी सर्वांच्या उपस्थितीत बाटे साहेब आहेत, झालं असं या ठिकाणी जाहीर करतो.
भाऊ, एक प्रश्न आहे.
भाऊ, ते शिवगंगेचा पूल आहे ना
वर्क ऑर्डर घेऊन तुम्ही अ, उद्घाटन केलं, पण ज्यांनी वर्क ऑर्डर पूर्वी उद्घाटन केलं त्यांच्याविषयी तुमचं काय मत आहे?
आम्हाला त्यांच्या बाबतीत काय बोलायचं नाही. मोठी माणसं आहेत, आम्ही काही बोलणार नाही.
भाऊ?